आम्ही इथं रानमळ्याला राहतो. दररोज संध्याकाळी आमच्या इथले लय बाया येत्या खूप.
बोला म्हणून माता की जय.
तर नमस्कार मंडळी, मी आहे आपल्या सगळ्यांची लाडकी khandeshi Mulgi. आज मी आणि भूषण चाललो होतो आपल्या धुळ्यातील सुंदरशा असं निसर्गाच्या सानिध्यात लपलेल्या सुंदरशा मंदिराला भेट देण्यासाठी. सुरुवात तर तुम्ही बघितलेच, अंदाजच महालाच आहे. पण या मंदिरात जायचं कसं, धुळ्यापासून किती अंतरावरती हे मंदिर आहे आणि तिथे गेल्यावरती नेमकं काय काय असणार आहे हे सगळं जाणून घ्यायचं आहे, त्यासाठीचा हा व्हिडिओ. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की संपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला छान छान माहिती मिळणारच आहे. तर आता आम्ही निघालो तो आपल्या धुळे शहराच्या, तुम्हाला माहितीच आहे, रेल्वे क्रॉसिंगजवळ पोहोचलो आणि तिथून मंदिरात कसं जायचं हे बघण्यासाठी व्हिडिओ आता कंटिन्यू बघा.
निघालो.
रेल्वे क्रॉसिंगकडून पुढे गेल्यानंतर आपण पोहोचतो गुरुद्वाराजवळ आणि गुरुद्वाराच्या समोर जो फ्लायओव्हर आहे त्याच्या खालून गेल्यानंतर आपल्याला जातो आपण मोहाडी गावात आणि मोहाडी गावाच्या पुढेच हे छानसं मंदिर वसलेलं आहे. तसं तर तुम्हाला मंदिरात जाण्यासाठी दोघी रस्त्याने जाऊ शकतात, एक म्हणजे मोहाडी मार्गे पण आहे आणि एक हायवे मार्गे पण आहे. तर टेन्शन नका घेऊ मंडळी, मी तुम्हाला जे मंदिराचं लोकेशन आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देत आहे, जेणेकरून तुम्हाला जाणं सोयीस्कर होईल. आणि तुम्ही बघू शकता छान निसर्गाच्या सानिध्यातून आम्ही जात होतो, आजूबाजूला छान शेती वगैरे, आणि असं करत करत आम्ही आता पोहोचलो तो मंदिराच्या इथे.
नमस्कार मंडळी, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये ही khandeshi Mulgi आपल्या मनापासून स्वागत करते. सुरुवात तर तुम्ही बघितलंच आहे कोणत्या तरी मंदिरात गेलोय, पण हे मंदिर निसर्गाच्या सानिध्यात आहे. म्हणजे बघा आजूबाजूचा मी तुम्हाला परिसर व्हिडिओमध्ये दाखवू शकते. पूर्ण हिरवळ हिरवळ, सगळे शेतीचे रस्ते वगैरे, आणि त्याच्यातून आपण या सुंदर ठिकाणी पोहोचतो. ते मंदिर काय आहे, त्याची माहिती काय आहे, हे सगळं तुम्हाला जाणून घ्यायचं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की खूप सारी माहिती तुम्हाला कळणार आहे आणि व्हिडिओच्या एंडमध्ये पण काहीतरी तुम्हाला सांगणारच आहे. तर आपण आता पोहोचलो, त्याचा पत्ता वगैरे रस्ता काय सगळं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये आता सांगणारच आहे. मंदिराच्या आवारात पोहोचलोय. तुम्हाला प्रसाद पूजा वगैरे काय घ्यायचं असेल तर इथं छानसं आहे दुकान, तुम्ही पूजा वगैरे घेऊ शकता. आणि आता आपण पुढे जाऊ. आणि हे बघा मस्त आहे की मंडप पण बांधला गेला नवरात्र खेळायला वगैरे.
हा मंदिराचा परिसर आहे, पूर्ण निसर्गाच्या सानिध्यातला हा मंदिराचा परिसर आहे. आणि आता आपण जाऊ निसर्गाच्या सानिध्यात हे मंदिराचा परिसर आहे, म्हणजे छान वातावरण आहे, खूप छान वाटेल तुम्हाला. जर तुम्ही मंडळी आले असणार तर कमेंट बॉक्समध्ये कळवा मला. मला तर खूप छान वाटतंय. अजून आपलं दर्शन घ्यायचं बाकी, आपण दर्शन घेऊ आणि मंदिराबद्दल बरीचशी माहिती जाणून घेऊ.
मंदिराचा छानसा असा परिसर बघितल्यानंतर आता आपण मंदिरात जाऊ आणि मस्तपैकी छान दर्शन घेऊ आणि मला जेवढी माहिती असेल तेवढी माहिती मी तुमच्यापर्यंत सांगण्याचा आणि पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करेन. मनुदेवीचे दर्शन आपण घेणारच आहोत, पण मनुदेवीबद्दल अनेक आख्यायिका, लोककथा सांगितल्या जातात. त्यापैकी मी एक तुम्हाला सांगणार आहे जी मंदिरात पण लावण्यात आलेली आहे. तर असंच महादेव आणि पार्वती एकदा भ्रमण करत असताना थकून गेले असतात आणि असंच विश्रांती करत असताना माता पार्वतीला सारीपाट खेळण्याची इच्छा होते. त्यावर महादेव म्हणाले की सारीपाटचा खेळ हरले तर काय? त्यावर माता पार्वती म्हणाल्या की सदैव तुमची सावली बनून राहील. तर खेळ खेळत असताना पार्वती माता हरल्या, पण हे हरलेले सार्थकी लावावे म्हणून महादेव पार्वतीला म्हणाले की जगाच्या उद्धारासाठी व संकट निवारणासाठी माता पार्वतीला सातपुड्याच्या डोंगरांमध्ये स्थान दिले. अशी ही ऐकलेली मी मनुदेवीबद्दलची आख्यायिका. पण आता मूळ मंदिर जिथे आहे तिथे आपण जाऊ शकत नाही, त्यामुळे आपण या मंदिरात आलो आणि छानसं आपण आता दर्शन घेणार आहोत. आता आपण मंदिराचे जे पुजारी आहोत त्यांच्याकडून थोडीशी माहिती जाणून घेऊ.
निमित्त दरवर्षी आपल्या घट स्थापना होती नवरात्रमध्ये नऊ दिवसाची. आणि आपण दरवर्षी रात्री सेवा तर करतो आपण रोज बारा महिना, पण नवरात्रामध्ये फार घट स्थापना बसली आहे. आणि सर्व भक्तांना सांगतो की या मनोमातेला सुद्धा दर्शन घ्यायला सर्वांनी, आई भगवतीचे दर्शन घ्यायला.
देवीचा आशीर्वाद भेटला आपल्याला.
येथे दर्शनासाठी काय आजी येतात, आता त्यांच्याकडून आपण थोडीशी माहिती जाणून घेऊ.
आम्ही इथं रानमळ्याला राहतो. दररोज संध्याकाळी आमच्या इथले लय बाया येत्या खूप, आम्ही पण येतो. आणि इथं गंज आता सात आठ वर्ष झालं मंदिर आहे इथं, एकदम इथं आलं प्रसन्न वाटतं. मग सगळे लोक येते, आम्ही पण रोज संध्याकाळी येतो. का आता आम्हाला हरिपाठाला यावं लागतं म्हणून आम्ही आता सकाळचं येतोय. आणि आमच्या गावातले आमच्या मुली सुना सगळे नातू पण तू संध्याकाळचे रोज येते व नऊ दिवस. आणि इथं जागरणाला बी राहते, दर्शनाला येते.
किती दूर आहे इथून?
रानमळ्याला.
तीन किलोमीटर इथून रानमळा.
इकडून रोज येता तुम्ही?
हा, रोज तीन किलोमीटर रोज येतो रानमळ्याहून.
हा, आमच्या येते. आम्ही बी संध्याकाळचे येतो, पण आमचा हरिपाठ चालू राहतो ना, म्हणून आम्ही आता सकाळच येऊ.
हम्म. म्हणून आम्ही सकाळचं येतोय आता.
आजींसोबत गप्पा मारत असताना आम्हाला कळलं की ते एक दादा ज्यांना मंदिराबद्दल खूप सारी माहिती आहे. तर आता त्यांच्याकडूनच माहिती जाणून घेऊ.
नमस्कार, बोला म्हणून माता की जय.
जय.
आज आपण मोहाडी उपनगर येथील तिकी रोडवर असलेल्या स्वयंभू मनु मातेच्या मंदिरात दर्शन आज आपण घेतो आहोत. या मंदिराची स्थापना दोन हजार पंधरा मध्ये डॉक्टर प्रशांत साळुंके यांच्या संकल्पनेतून हे मंदिर साकार झालेलं आहे. या मनुमातेचं मूळ स्थान आडगाव तालुक्यात, चोपडा तालुक्यात आडगाव येथे आहे. म मनुमातेचं मूळ स्वरूप हे मोहाडी उपनगर असलेल्या या मनुमातेच्या मंदिरात स्थापन झालेले आहे. ही मनुमाता सोळा कुल सोळा कुल भक्तांची, सोळा समाजाची कुलदैवत आहे. या नवरात्र उत्सवामध्ये शेकडो भाविक दर्शनासाठी येत असतात आणि जागृत स्थान असल्यामुळे लोकांचे नवस फेडत आई नवस पूर्ण करून घेते. नवसाला पावणारी श्री मनुमाता या नवरात्र उत्सवानिमित्त सगळ्या भाविकांना आवाहन करतो, आपण या जे आडगाव चोपडा ते जाऊ शकत नाही अशा भाविकांनी श्री मनुदेवी मंदिर मोठे मोहाडी येथे येऊन दर्शनाचा लाभ घ्यावा ही विनंती करतो. या मूर्ती मंदिराची संकल्पना रमेश आप्पा साळुंके यांच्या संकल्पनेतून मातेच्या साक्षात्काराने हे मंदिर सर्व भाविकांच्या आणि डॉक्टर प्रशांत साळुंके यांच्या संकल्पनेतून साकार झालेला आहे.
त्याच आपण मंदिरात दर्शन वगैरे घेतलं, पण मंदिराचा परिसर काय आहे मी तुम्हाला सगळे दाखवेल आणि त्यासोबतच जी मला थोडीफार माहिती आहे ती पण मी तुम्हाला सांगणार आहे. मंडळी, मनुदेवीबद्दल सांगायचं तर असं म्हणतात की सप्तशृंगी देवीच्या सात बहिणी होत्या आणि त्यातील एक बहीण मनू, आणि सप्तशृंगीच्या जी साती बहिणी आहे त्या वेगवेगळ्या स्थानी बसल्या आहेत. त्यातील सातपुड्याच्या रांगांमध्ये ही मनुदेवी बसलेली आहे. तर आपण मूळ ठिकाणी तिथे तर दर्शनाला जाऊ शकत नाही, पण बऱ्याच जणांची ही देवी कुलदेवता असल्याने आपण धुळ्यातील मोहाडी परिसरातील या मंदिरात जाऊन दर्शनाचा लाभ घेऊ शकतात. तसेच असं पण सांगतात की एक आख्यायिका आहे की मानू नावाचे एक ऋषी होते आणि त्यांनी खूप तप केलं आणि देवीला प्रसन्न केलं, त्यामुळे या देवीला मानुदेवी असं नाव पडण्यात आले ते. तर ही बरीचशी माहिती मला माहिती आहे आणि मूळ ठिकाणी आपण जरी जा जाऊ शकत नसलो तरी इथे आपण दर्शनाचा लाभ घेऊ शकतो. त्यामुळे आम्ही हा आमचा एक छोटासा प्रयत्न होता की तुम्हाला धुळ्यातील छान छान मंदिरं दाखवावे आणि त्यांचे दर्शन घडवून आणावे. आणि बाकीची जी माहिती आहे जे आपण तिथले काही लोक होते त्यांच्याकडून घेण्याचा प्रयत्न केला. आणि मंडळी, आम्ही प्रयत्न करतोय की तुम्हाला या नवरात्रामध्ये छान छान मंदिरांचं दर्शन घडवून द्या, त्यांची माहिती द्या यावी, तर त्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. आणि जर तुम्हाला असे छान छान व्हिडिओ पाहिजे असेल तर ते आम्हाला प्रोत्साहन देण्यासाठी नक्की या व्हिडिओवरती कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही छान छान माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवू शकू.